माझ्याकडं खूप सारे कपडे साठलेत, आज मी ते तुम्हाला दाखवते. खरं तर ह्या कपड्यांचं करायचं काय हेच समजत नाही. खूप अगदी वापरात नसलेली कपडे, म्हणजे वर्षातून 2-3 वेळाच आपण घालतो एवढे कपडे आहेत. माझे आहेत, मुलींचे आहेत आणि खूप सारे कपडे आहे. आणि आज मी हे कपाट खाली करणार आहे. मला जेवढे लागणार तेवढेच ठेवणार, बाकी सगळे कपडे मी काढणार आहे. पण या कपड्यांचं काय करायचं हेही मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर छोट्या मुलीने तिचं कपाट साफ केले आणि तिलाही नको असलेले हे कपडे तिने सगळे बाहेर काढलेत. तर मी गावी मुली असतात, माझ्या आमच्या घरातलेच गावाला वापरतात, तर त्यांना दिले तर काहीच प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही बाहेर असेच हे कपडे देऊ नका. त्याने जे असतं ते आपण जे हे कपडे घालतो यात आपली ऊर्जा असते, एक आरो असतो तो आपला. तर असेच कधीच द्यायचे नाही हे कपडे. तर ते कसे आपल्याला याची विल्हेवाट लावायची ते मी तुम्हाला सांगणार आहे आज. म्हणून खूप सारे प्रत्येकाच्या घरी हा प्रश्न असतो की एकदा मुलांनी थोडे दिवस कपडे घातले की त्यांना ते नको असतात आणि त्याचा आपल्याला कशी विल्हेवाट लावायची ते मी आज सांगणार आहे तुम्हाला. सिद्धीने तिचं कपाट आवरले, तिला जेवढे कपडे हवेत ते तिने छान लावले तिच्या पद्धतीने. तर आता मला आमचं कपाट साफ करायचं आहे, तर ते करूया. मी सगळ्यात पहिला माझ्या मिस्टरांचा कप्पा आवरायला घेते, म्हणजे एक एक करून मला कपडेही बाहेर काढता येतील. तर अशा पद्धतीने आमचे सगळ्यांचे वेगवेगळे कप्पे आहेत. तर मी आता सगळ्यात पहिला मिस्टरांचा कप्पा लावायला घेतला आहे. पहिले त्यांचे कपडे लावून घेते, कारण त्यांचे कपडे कमी आहेत आणि मुलींचे कपडे खूप जास्त प्रमाणात आहेत. तर अशा प्रकारे मी मिस्टरांचं कपाट लावून घेतलं आहे. त्यांचं व्हाईट कलेक्शन जास्त आहे आणि मोजून कपडे जास्तीत जास्त 20 ड्रेस भरलेत त्यांचे, त्यामुळे त्यांचं ह्या दोन कप्प्यामध्ये व्यवस्थित सेट होऊन गेलं. मी वरती असं एका साईडने व्हाईट, एका साईडने रंगाचे, त्याच्यानंतर त्यांना लागणारं रुमाल बनेल ते समोर ठेवलं आणि खाली सगळ्या जीन्सच्या पॅन्ट वगैरे आणि ट्रेडिशनल कुर्तीज आणि ते आहे ते सगळ्यात लास्ट ठेवलं. एका साईडने व्यवस्थित टी शर्ट लावून घेतले आणि खूप छान मॅनेज झालं छोट्याशा जागेमध्ये, कारण खूप जागेचा प्रॉब्लेम आहे. आता मिस्टरांचं तर कपाट लावून झालं आहे, आता मला मुलीचं कपाट त्यांचं कपाट लावून झाल्यावर वेळ आली आमच्या कपाट आवरण्याची. तर आमचा खूपच पसारा होतो, कारण लग्नकार्य आता नुकतेच झाले होते आणि खूप कपड्यांचा साड्यांचा गोंधळ झाला होता. तर आता मी असं मस्त खाली गालीचा अंथरला आहे आणि सगळे कपडे याच्यावर टाकून घेते. पहिले पूर्ण कपबोर्ड मी आता हे खाली करणार आहे.
तर पूर्ण कपाट मी असं हे खाली करून घेतले आता आणि त्याला स्वच्छ पुसून घेतले व्यवस्थित. आणि आता सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून जे कपडे मला हवे ते ठेवणार आहे आणि बाकीच्या कपड्यांची मी कशी विल्हेवाट लावली तेही तुम्हाला आज सांगणार आहे. कपडे काढतो तेव्हा कळतं की आपल्याकडे किती अनावश्यक कपडे आहेत, पण मुलांना ते समजत नाही. छोट्या मुलीचे कपडे तर मी नेहमी गावी माझे छोटे नातवंड आहे त्यांना देते, ते वापरतात. पण मोठ्या मुलीचे खूप सारे कपडे आहे आणि तिला लवकर काढायलाही आवडत नाही. नाही मी हे घालेल घालेल असं करून खूप सारे कपडे झालेत. पण आज मी तिला न विचारता कपडे टाकणार आहे आणि तिला या व्हिडिओच्या माध्यमातून ते कळेल की आईने किती कपडे फेकलेत आणि किती घरामध्ये कपड्यांचा आपला पसारा झाला आहे. कारण अक्षरशः खरंच मला कळत नव्हतं मी कुठून सुरुवात करू. मग मी शेवटी माझ्या बेड, कारण एक कपाट आहे, रूम छोटा असल्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. एक वरती पोटमाळा करून ठेवलेला आहे एक्स्ट्रा सामानासाठी आणि कपाटामध्ये सगळ्यांचे कपडे बसत नाही. बाहेर एक छोटं कपबोर्ड बनवून घेतलं आहे, त्यामध्ये सिद्धी आणि तिच्या पप्पांचे कपडे ठेवलेत आणि आतमध्ये मोठी मुलगी आणि मी आमच्या दोघींचे कपडे आम्ही इथे ठेवणार आहे. तर मी कशी आज जागा मॅनेज करते आणि खूप साऱ्या मी पिशव्या आता बाजूला काढल्यात की जे कपडे आपल्याला वापरायचे नाहीत, तर ते कपडे देताना आपल्याला काळजी घ्यायची. ती काय काळजी घ्यायची आहे की जे आपण घालतो कपडे त्यामध्ये आपली ऊर्जा असते, एक होरा असतो, म्हणून ते डायरेक्ट कोणाला देऊ नका दान देताना. एक तर ते भांडीवाल्यांना द्या किंवा जर तुम्हाला गरजू व्यक्तींना दान द्यायचं असेल तर ते जे आपलं जाडं मीठ असतं त्यामध्ये ते कपडे भिजत घाला, त्यांना स्वच्छ धुवा, त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून काढा, त्याला चांगल्या उन्हामध्ये सुकवा आणि छान घड्या घालून मग ते कपडे तुम्ही दान करा. म्हणजे मग आपल्याला त्याचं काही बाधा होत नाही. कारण बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न असतात की आपण जुन्या कपड्यांचं काय करायचं, एवढे कपडे काय फेकून द्यायचे, कोणाला द्यायचे, द्यायचे की नाहीत, त्याने काही आपल्या घरामध्ये वाईट घटना घडतात का? तर हो, नक्कीच त्याची बाधा काही ना काही होत असते. तर तुम्ही प्लीज ते कपडे देताना काळजी घ्या, ते जाड्या मिठात भिजून घालून स्वच्छ करूनच दान द्या. किंवा तुम्हाला जर ते कोणत्याही एखाद्या गरीब व्यक्तीला, आपल्या कामवाल्या बाईला वगैरे दिले तर एक माफक 10 किंवा 20 रुपये त्यांच्याकडून घ्या तुम्ही, म्हणजे त्याचं ते एक तुम्ही विकले असं होतं अर्थ आणि त्याचा आपल्याला बाधा लागत नाही. मी माझ्या माहितीनुसार तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण पाहूया आता मी कशा पद्धतीने आज सगळे कपडे अरेंज केलेत, कारण माझे कपडे खूप आहेत. जर मी मुलींना बोलली फेकून दे तर त्या पहिले बोलतात की आई तुझे कपडे फेकून दे, कारण आपणही जबाबदार आहे ह्या सगळ्या गोष्टीला. तर खरं म्हटलं तर खूप साड्या, खूप स्टॉक जुना जुना असतो आणि नव्याने नवीन मटेरियल येत असतं आणि आपल्याला तो घ्यायचा मोह होतो. प्रत्येक प्रोग्रामला, प्रत्येक लग्नकार्यात आपण नवीन कपडे घेण्याचा अट्टहास ठेवतो आणि त्यामुळे आपलं स्टॉक भरत जातो. पण आपल्याला खरंच जेवढे अनावश्यक कपडे आहेत तेवढे काढा. आपल्या घरात जागा होत नाही हे मी स्वतः कबूल करते की माझ्या घरामध्ये खरंच खूप कपडे झालेत आणि प्रत्येकाकडे हीच हालत चालू असते आणि साफ करायला तर गृहिणीचंच काम असतं ते, त्याच्यामुळं खूप त्रास होतो या सगळ्या गोष्टींचा. आता मी सगळ्यात पहिले माझ्या साड्या लावून घेते, कारण आता गावी जाताना लग्नामध्ये मी साड्या बेडमध्ये ठेवते, कपाटामध्ये जागा पुरत नाही म्हणून. मग मी सगळ्या आता त्या बाहेर आलेल्या आहेत, तर मी त्या व्यवस्थित धुवून इस्त्री करून आता त्या कपाटामध्ये, सॉरी, बेडमध्ये कशा ठेवते ते तुम्हाला दाखवते. तर असे माझे डबल गादी आहे, कारण एक खाली लागते, एक बेडवर असते मुलींसाठी. तर हे उचलताना खूप भारी पडतं मला. आणि मग बेडमध्ये खूप साऱ्या साड्यांचा भांडार आहे माझा. जवळजवळ माझ्याकडे 150 साड्या आहेत, त्यामुळे मला <laughs> मुलींचा ओरडा खायला लागतो. पण मी म्हणजे मला जास्त त्रास होत नाही, माझ्या साड्या असं खराब होत नाही, कारण मी काय केलेलं आहे, प्रत्येक साडीला एक असं कवर केलेलं आहे. हे मी होलसेलनी मागवलेले, आपल्याला 9 ते 10 रुपयाला मिळून जातात. आणि मी प्रत्येक साडी अशी कवरमध्ये पॅक केली असल्यामुळे माझ्या साड्यांच्या घड्या विस्कळत नाही. ज्या लग्नात आपण बाहेर काढतो त्या परत क्लीन होऊन त्या कवरमध्ये जाऊन माझ्या सगळ्या साड्या अशा राहतात. हा पूर्ण साड्यांनी माझा बेड भरलेला आहे. एका साईडला मी ब्लाऊज आणि परकर ठेवलेले आहेत, तर तेही मी व्यवस्थितच असं कवर करून ठेवलेलं आहे. म्हणजे पावसाळ्यात वगैरे पण असं कपड्यांना एक सादळा बसतो, तो बसत नाही आणि खूप छान राहतात, कपड्यांचा वास वगैरे येत नाही. आणि या पद्धतीने मी आता ह्या बाकीच्या माझ्या उरलेल्या साड्या ठेवून घेते. मी सिंपल साड्या अशा चौकोनी बॉक्स आहे, डायरेक्ट मी त्याच्यामध्ये भरून घेतल्यात. म्हणजे ह्या प्रवासात आणि गावी गेल्यावर वापरायला लागतात, कारण गावी गेल्यावर कंपल्सरी साडीच घालतो, त्यामुळे हा स्टॉक मी बाजूला ठेवते. आणि अशा कडक साड्या आहेत त्या मी सगळ्या अशा पॅकिंग केलेल्या आहेत. तर आता त्यानुसार मी सगळं व्यवस्थित लावून घेते. चौकोनी पद्धतीच्या बॉक्समध्ये आपण एका बॉक्समध्ये 10 साड्या कॅरी करू शकतो. तर मी ज्या रोज वापरायच्या साड्या आहेत, म्हणजे सिम्पलवाल्या, ज्या आपल्याला डेली यूजसाठी गावी गेल्यावर मला लागतात, त्या मी अशा या बॉक्समध्ये पॅक करून ठेवल्या. म्हणजे मला बरोबर निघताना तोच बॉक्स मी उचकते आणि जास्त गडबड गोंधळ होत नाही.
या पद्धती साईडनी सिम्पल सुळसुळीत साड्या आणि एका साईडनी पूर्ण काठपदर साड्या असं मी सगळं मॅनेज केलं आहे. म्हणजे पार्टीला जाताना मी डायरेक्ट या साईडचा बॉक्स उचलून साड्या काढू शकते आणि जेव्हा मला सिम्पल साडी घालायची त्यावेळेस मी त्या साईडच्या साड्या घालू शकते. अशा पद्धतीने मी खूप छान साड्या पहिल्या मॅनेज करून घेतल्यात. आणि आता परकर आणि ब्लाऊजही मी तुम्हाला दाखवते मी कसे ब्लाऊज वापरते ते. एका बॉक्समध्ये मी मला जे पार्टीवेअर ड्रेस आहे ते ठेवले, म्हणजे एक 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 असं प्रत्येकाचा सेपरेट बॉक्स केला आहे मी. मी तुम्हाला आज माझ्या ब्लाऊजचं कलेक्शन दाखवते. मी शक्यतो सगळ्या साड्यांवरचे ब्लाऊज शिवत नाही, ठराविक साड्यांचेच ब्लाऊज मी शिवलेले आहेत. कारण होतं काय, बऱ्याचदा माझा असा प्रयत्न असतो की एक ब्लाऊज किमान 3-4 साडीवर जाईल अशा पद्धतीने मी ब्लाऊज रेडीमेड घेत असते. त्यामुळे साडी अगदी सिम्पल असेल तरी ती ब्लाऊजमुळं अतिशय सुंदर उठून येते. तर मी आता तुम्हाला सगळं ब्लाऊजचं कलेक्शन दाखवते. सगळे माझे रेडीमेड ब्लाऊज आहे. फार सुंदर याचं काम केलेलं आहे असं वर्कचं वगैरे. तर एक ब्लाऊज अनेक साड्यांवर जातो हा छान. आपण हेच जर बाहेर रेडीमेड म्हणजे शिवाय जर टाकले तर एका एका ब्लाऊजची 1-1, 2-2 हजार रुपये शिलाई असते. आणि हे ब्लाऊज सहज आपल्याला मार्केटमध्ये 900, 1000 म्हणजे जे जास्त चांगले काम केलेले आहेत. आता हा ब्लाऊज याची जवळजवळ 1500 रुपये कॉस्ट आहे. हे डोंबिवलीला एक हिना म्हणून खूप सुंदर एक ब्लाऊजचं कलेक्शन आहे, तर तिथं मी हे घेतलेले ब्लाऊज आहे. गळे वगैरे इतके छान आणि आपण गेल्यावर आपल्या मापाने पण ते करून देतात. बाकीचे आता हे 200-250 रुपयाचे पण माझ्याकडे ब्लाऊज आहेत आणि खूप छान दिसतात ॲक्च्युली. तर हे कलेक्शन माझ्याकडे जास्त आहे म्हणून मी शक्यतो ब्लाऊज असा विचार करूनच शिवते, जर एखाद्या साडीवर होणारच नाही अशा पद्धतीने. हे सिल्कचे काठपदरच्या साडीवर वगैरे ह्याचेही फार सुंदर सुंदर कलर आहेत. तर जे मला साड्यांवर परफेक्ट शिवायचे, मी गोल्डन, सिल्वर, ब्रॉन्झ असे वेगवेगळ्या कलरचं कलेक्शन ठेवते, म्हणजे आपल्याला ऐनवेळेस ते ब्लाऊज हे करतात. आता हे गोल्डनचं पण वर्कवालं आहे, हा ब्लाऊज माझ्या खूप साडीवर जातो आणि खूप छान फिटिंग बसते याची. तर आपल्या रिजनेबल प्राईजमध्येही आपल्याला मिळून जातं आणि डिझाईनही फार सुंदर मिळतात. तर अशा पद्धतीने माझं हे ब्लाऊजचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवले. आता मी ते व्यवस्थित सगळं लावून घेते. अशा प्रकारे मोठ्या बॉक्समध्ये मी काही ब्लाऊज ठेवले आणि काही जे पार्टीवेअर साड्यांचे ब्लाऊज होते ते एका पॅकेटमध्ये ठेवले आणि असं हे सगळं मी व्यवस्थित एका बॉक्समध्ये कॅरी केलं आणि छान माझं एका बॉक्समध्ये सगळे ब्लाऊज बसलेत. आता परकर ठेवायचेत मला. तर परकरचं पण मी असे जवळजवळ 15 ते 16 पीस ठेवलेत, सगळे वेगवेगळ्या कलरचे, की हे अगदी माझ्या 100-150 साड्यांवर हे चालून जातात वेगवेगळे कलर.
Black, white compulsory, cream colour, red colour, एक क्रीम कलर आणि एक लाईट असा हे अबोली कलर वगैरे. हे मोस्टली लाईट साड्यांवर चालून जातात. आणि बाकीचे मी असं ठेवले. अजूनही थोडंसं कलेक्शन आहे, लिंबू कलर वगैरे. तर असे 15-16 जर परकर ठेवले तर भरपूर साड्यांवर ते जातात. माझं बरंच कलेक्शन कॉटनचं आहे आणि त्यानंतर काही सॅटिनचे आहे आणि काही असे स्लिम फिटचे मी मिशोवरून मागवलेले आहे. ज्या डिझायनर साड्या आहेत त्याच्यावरती हे चालून जातात. तर या पद्धतीने मी सुंदर असं माझं कपाट लावून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर याच्यात मी सगळे परकर्स ठेवलेत, याच्यामध्ये सगळे ब्लाऊज ठेवलेत, याच्यामध्ये ड्रेस ठेवलेत आणि इकडे खाली माझे जीन्सवर घालायचे टॉप आहेत. त्यानंतर इकडे थोडंसं ब्लाऊजचं कलेक्शन आहे. इकडे माझे रोज वापरायचे कपडे ठेवलेत. खाली पूर्ण लेगिन्स आणि जीन्स ठेवलेत आणि अशा पद्धतीने मस्त आता माझं कपाट लावून झालेलं आहे आणि आता खूप छान सगळं बसलं आहे.